राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशीम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस बाजार समिती कारंजा या ठिकाणी आज आवक तीन हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल. सोयाबीन दरामध्ये वाढ होत आहे. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.